ध्वनींची विविधता जी भारतीय भाषांमध्ये आहे ती अशी आहे की ती तुमच्या प्रत्येक पैलूला चालना देते. इंग्रजी भाषेमध्ये ध्वनींचा विस्तार खूप मर्यादित आहे. म्हणून ही क्षमता, ध्वनींचा वापर करून आपल्या आतील बुद्धिमत्ता आणि ऊर्जा जागृत करण्याची, ही अशी एक गोष्ट आहे की जी आपण सोडून देऊ नये. प्रत्येक मुलानं इंग्रजीशिवाय आणखी एक भाषा शिकलीच पाहिजे, मग ती कुठलीही असो. कारण तसंही आपली राज्ये भाषेच्या आधारावर विभागली गेली आहेत. त्या राज्यात जी भाषा आहे ती त्यांना यायलाच हवी. आपण या भाषा मारू नयेत, कारण त्या तयार व्हायला हजारो वर्ष लागली आहेत. हा आपला राष्ट्रीय अभिमान आहे की आपल्याकडे सर्वाधिक भाषा आहेत. जर आपल्याला इतक्या भाषा तयार करायच्या असत्या, पहा, हे आपण समजून घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ असं म्हणूया, तामिळनाडू आणि कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ यांच्यामध्ये भौगोलिक विभाजन नाहीये. या राज्यांच्या मध्ये समुद्र नाहीये. तिथे पर्वतरांगा नाहीयेत ज्या बऱ्याच काळापासून स्पष्टपणे लोकसंख्येचं विभाजन करताहेत. पण जरी ते तिथं हजारो वर्ष राहिले तरी त्या लोकांनी आपली भाषा जपली. हे खूपच सुंदर आहे. जेव्हा ते व्यापार व्यवहार करायला गेले तेव्हा त्यांनी दुसरी भाषा शिकली, पण त्यांनी नेहमीच स्वतःची भाषा जपली. पण आज नवीन पिढ्या त्यांची भाषा खूप जलद गतीने हरवत आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही सगळ्यांनी किमान तुमच्या घरात तुमच्या मुलांबरोबर आणि जिथे शक्य असेल तिथे असा काही ठराविक वेळ असला पाहिजे जिथे आपण स्थानिक भाषेचा वापर केलाच पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. दोन पिढ्यानंतर आपण याबाबत खूप पश्चाताप करू जर आत्ताच याची काळजी घेतली नाही तर. कारण तुम्ही एखादी भाषा परत आणू शकत नाही. तुम्ही ती मारू शकता, पण ती पुन्हा जिवंत करणं खूप कठीण आहे.